की अधिलक्षामध्ये नवे देशामध्ये ही महाराष्ट्र केसरी सर्वोत्तम या ठिकाणी पार पाहिजे आदर शिक्षण प्रसारक मंडळ धाराशिव यांना या स्पर्धा घेण्यासाठी आपण सौराष्ट्र या ठिकाणी सोळा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबर रोजी ही आपण पासष्टवी महाराष्ट्र केसरी धाराशिव शहरामध्ये घेतली होती तुळजाभवन स्टेडियमवर त्या महाराष्ट्र केसरीच्या संदर्भात जी बक्षिसं होती जी की जवळपास दीड ते दोन फुटीची बक्षिसं आपल्याला वाटायची होती त्याच्यामध्ये तांत्रिक अडचणी होत्या की प्रथम क्रमांक द्वितीय क्रमांक येणारी जे पैलवान होती जी बनलं होती हे चौथ्या दिवशी त्यांची नावं जाहीर होत होती कारण त्याला तीन दिवस त्या स्पर्धा खेळाव्या लागत होतं आणि त्याच्यानंतर तिची नावं बक्षिसासाठी आपण साई म्हणडा असेल बुलेट असतील किंवा स्पर्धन असेल ट्रॅक्टर असेल ही बक्षीसं जाहीर झाल्यावर त्याला द्या द्यावी लागत होती आणि त्याच्या रजिस्ट्रेशनला महिना ते दीड महिना कालावधी लागत होता आणि त्याच्यामुळं ती बक्षिसं वितरणाला थोडा विलंब झालेला आहे विलंब म्हटल्यापेक्षा की आचारसंहितेच्या पूर्वी आपल्याला बक्षीस वाट करायची अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व पैलवानीने हजीर राहावी आदरणीय आपले काका पवार साहेब आमच्या जिल्ह्याचे जिल्हा सचिव रामहनराव भाऊ या जिल्ह्यातील सर्व पैलवान संघाचे वस्ता सर्व या ठिकाणी हजर राहिले हा कार्यक्रम आदरणीय खासदारसाहेब हजार राहिले त्यानंतर आपले ठाकूर साहेब हजार राहिले सर्व भाजपचे सर्व पदाधिकारी सर्वच हजर राहिले सर्वांचेही मी या ठिकाणी आभार मानतो आणि या बक्षीस वितरणाच्या निमित्तानं मी एवढंच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये कुस्तीचं पर्व कशा पद्धतीनं वाढवता येईल त्याच्यासाठी काय करावं लागेल याच्यासाठी एक संपर्क कार्यालय आपण इथं शहरामध्ये ठेवलं आहे त्याच्या माध्यमातून ज्या ज्या गावामध्ये कुस्तीचा शोक असेल त्या गावातील मर्द त्या गावातून मंडळी व्यवस्था त्यांच्याची त्यांच्याशी चर्चा करून येणाऱ्या प्रत्येक गावामध्ये अशी तालीम झाली पाहिजे आणि मंदिर तयार झाली पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि या ठिकाणी